नमस्कार, मी रवी गजे. आपण पाहतात जनतेचा आवाज. बातमी आहे अहिल्यानगरवरून. अहिल्यानगर जिल्हा बँकेची वार्षिक सर्वसाधारण सभा बँकेचे चेअरमन आमदार शिवाजीराव कर्डिले यांच्या अध्यक्षतेखाली यशवंतराव चव्हाण सहकार सभागृह, अहिल्यानगर येथे खेळीमेळीच्या वातावरणामध्ये संपन्न झाली. ही सभा बँकेच्या कामकाजातील किंवा एक वार्षिक परंपरा नसून संपूर्ण जिल्ह्यातील सहकार चळवळीची नवी दिशा देणारी, भविष्यातील कामकाजाचा आराखडा निश्चित करणारी ठरली आहे. याप्रसंगी महत्त्वपूर्ण पाऊल म्हणून बँकेचा QR code सेवेचा शुभारंभ करण्यात आला. ही सेवा म्हणजे बँकेच्या डिजिटायझेशनच्या प्रवासातील एक मोठी झेप असून व्यवहार अधिक वेगवान, सुरक्षित व सोयीस्कर करण्यासाठी ही तंत्रज्ञान संपन्न योजना बँकेने ग्राहकांसाठी उपलब्ध करून दिली आहे. महाराष्ट्रावर आलेल्या अतिवृष्टीच्या नैसर्गिक आपत्तीच्या पार्श्वभूमीवर जिल्हा बँकेच्या वतीने मुख्यमंत्री सहायता निधीसाठी तब्बल 1 कोटी 11 लाखांची भरीव मदत जाहीर करण्यात आली. या स्तुत्य निर्णयाबद्दल बँकेचा समाजभिमुख दृष्टिकोन पाहायला मिळतो. यावेळी विशेष म्हणजे विधान परिषदेचे सभापती राम शिंदे तसेच पालकमंत्री राधाकृष्ण विखे यांची उपस्थिती लाभली. त्याचबरोबर जिल्हा बँकेचे माजी संचालक, सर्व सोसायटीचे संचालक उपस्थित होते. बँकेचे कार्यकारी संचालक रावसाहेब रुपे यांचे कार्य कौतुकास्पद आहे.